चौथ्या टप्प्यामधील प्रचाराच्या तोफा आज थंडावणार आहेत. सध्या Maval लोकसभा मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे, तसंच श्रीरंग बारणेंची हॅट्रिक घडवणार की नवख्या संजोग वाघेरेंना दिल्लीवारी घडणार, हे जाणून घेतलं आमचे प्रतिनिधी नाझीम मुल्ला यांनी.
Maval लोकसभेत शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढाई सुरू आहे आणि यामध्ये मतदार नेमकं कोणत्या शिवसेनेच्या वाघावरती विश्वास टाकतो हे जाणून घेण्यासाठी आपण चिंचवडमधल्या मंडईत आलेलो आहे आणि इथल्या मतदारांशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. बाबा, काय कुणावर विश्वास वाटतो यावेळेला लोकसभेच्या अनुषंगाने?
मोदींवर विश्वास वाटतोय.
कुणाची हवा कुणाची आहे आज, बारणेंची आहे की वाघेरेंची आहे?
सांगता येत नाही हो, बारण्यांची असेल.
काय कुणाची हवा कुणाची आहे आत्ता, श्रीरंग बारणेची आहे की वाघेरेंची आहे?
श्रीरंग बारणेंची हवा आहे. विकासावरती मोदींच्या मतदान होईल असं वाटतंय.
तुम्ही काय विचार करताय यावेळेला मतदान करताना?
मतदान चांगल्या माणसाचं तर आहेच आहे, बारणे सरकार येणारच. आणि दुसरी गोष्ट, त्यांच्यासारखं काम बी या क्षेत्रात कोणी केलेलं नाही आहे. खपोलीपर्यंत त्यांचं काम चांगलं आहे आणि ते 100% निवडून येणार एवढी गॅरंटी.
पण मागच्या वेळेला EVM मध्ये धनुष्यबाण आणि घड्याळ असं होतं, यावेळेला घड्याळच नाहीये.
घड्याळ नाही, पण दुसरं काहीतरी आहे ना त्याला, त्यालाच आपलं आपलं आहे ते साहेब आपलेच की.
साहेब आपलेच आहेत.
हां.
महाविकास आघाडीकडे जोर आहे.
हा, तेवढंच आपलं.
कुणाला मत करायचं, मतदान करायचं विचार करताय?
अजूनपर्यंत तर काही तसं ठरवलं नाही आहे. प्रगती तर झालीच आहे आपल्या ह्याच्यात मावळातली. आता एक नवीन चेहरा आहे आणि एक जुने आहेत, म्हणजे एक वरिष्ठ आहेत आणि एक म्हणजे नवीन तरी पण आहेत, लाईक संजोग भाऊ जे आहेत आता नवीन आहेत आणि आपले आप्पा आहेतच 10 वर्षापासून. मग बघू आता ठरवू कसं काय करायचं.
कॅमेरामन अमोल गोवाळसह नाजिम मुल्ला, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.